मोदी गॅरंटीमुळे माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास भाजप लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी भंडारकवठे इथल्या जाहीर सभेत बोलताना व्यक्त केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे इथं भाजपचे उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, अण्णप्पा बाराचारे, बाजार समितीचे संचालक आप्पासाहेब पाटील वडकबाळकर, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, मळसिद्ध मुगळे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, हनुमंत कुलकर्णी, अंबिका पाटील, प्राध्यापक व्ही के पाटील, प्रशांत कडते, आप्पासाहेब मोटे, जगन्नाथ गायकवाड, संदीप टेळे, राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या कार्याध्यक्षा मीनाक्षी टेळे, हनुमंत पुजारी, यतीन शहा, प्रशांत शिरगुर, भारत बिराजदार, सोमशंकर बिराजदार, सोमनिंग कंबळे, दीपाली वनमाने, शिवानंद माढे, सचिन पाटील, संगप्पा बिराजदार, बसवराज मुक्काणे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक गंगाधर कोरे यांनी केलं. विकासाला गतिमान करण्यासाठीच माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला भाजपकडून उमेदवारी देण्यात आली असून मला एक संधी देण्याचं आवाहन आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी केलं.
मोदीजीने या या लोकसभेमध्ये उमेदवार केला. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी मी सामान्य परिवारात आलो आहे. माझी उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर समोरच्या काँग्रेसच्या लोकांनी माझ्या गरिबीची चेष्टा केली, माझ्या गरिबीची चेष्टा केली, माझ्या आईचे स्वर्गीय आईचे फोटो आहे व्हायरल केले, माझ्या वडिलांसोबतचे त्या ठिकाणी व्हायरल केले. मी गरीबाच्या घरात जन्माला आलो, मी इंजिनियर आहे. माझ्या गरिबीची चेष्टा केली, गरिबी म्हणून मला हिनवलं या जिल्ह्यातील काही नेत्याने माझी चेष्टा केली. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, मी गरीबाच्या घरात जन्माला आलोय, पण मी स्वाभिमानाने जगणारा कार्यकर्ता आहे. मी संघर्ष करून इथपर्यंत आलो आहे. ठीक आहे, मी समोरच्या उमेदवारांसारखा, ताईसारखा मुख्यमंत्र्याच्या पोटी माझा जन्म झाला नाही, एका ऊसतोड कामगाराच्या घरात जन्म झाला आहे. मित्रांनो, मी काम करणारा कार्यकर्ता आहे. या
आमदार सुभाष देशमुख म्हणाले की यंदा होत असलेली लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी आहे. देशाला विकासाकडे घेऊन जाणारं नेतृत्व म्हणजेच नरेंद्र मोदी. माझ्या मतदारसंघातील प्रत्येक गाव मॉडेल करण्याचा आपण प्रयत्न केला, असंही आमदार सुभाष देशमुख म्हणाले.
पुणा रस्त्याला जावा, संभाजीनगरला जावा, हैदराबादला जावा, विजापूरला जावा, कोल्हापूरला जावा, पुण्याला कुठेही जावा. पूर्वीच्या काळामध्ये कुठंतरी एखादा ढाबा असायचा, आज प्रत्येक ठिकाणी हॉटेलचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात. हे कशाचं द्योतक आहे? ही अर्थव्यवस्था आपली आज पाचव्या क्रमांकावर असते. आणि म्हणून हे कारण देशाचं उत्पन्न वाढत असतं. देशाचं उत्पन्न वाढवलं की त्याच्यातला काही हिस्सा आपल्याला राज्याला मिळत असतो आणि राज्याचा काही हिस्सा आपल्या जिल्ह्याला मिळत असतो आणि त्यातून आपल्या जिल्ह्याचा विकास होत असतो आणि त्यातून आपल्या मूलभूत सुविधा होतात. आणि म्हणून माझ्या सर्वांना नम्रपणाने विनंती आहे, ही निवडणूक ग्रामपंचायती गृहीत धरू नका. या निवडणूक ग्रामपंचायतीतले मतभेद असते, बाजूला ठेवा, पण मला असं वाटतं देशाचे भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी, विकसित भारत करण्यासाठी आपण सत्संग बुद्धीला स्मरून येत्या सात तारखेला माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना आपला आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय राम सातपुते यांना आपण प्रचंड मताने कमळ या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढं कळकळीचं आवाहन करतो.
सूत्रसंचालन यतीन शहा आणि आभार प्राध्यापक व्ही के पाटील यांनी मानले.